पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. महाराष्ट्रात विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
Dhule शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
संततधार पावसामुळे धुळे शहरालगत लळिंग कुरणातील लांडोर बंगला येथील धबधबा प्रवाहित झाला आहे. या धबधब्यावर पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. धुळे पश्चिम वनक्षेत्रात असलेल्या ऐतिहासिक लळिंग कुरणातील लांडोर बंगला येथील धबधबा गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसाने ओसंडून वाहू लागला आहे. मागील दोन वर्षापासून पावसाच्या प्रतीक्षेत असलेला हा धबधबा यंदा मात्र ओव्हरफ्लो झाला आहे. त्यामुळे शहर तसेच जिल्ह्यातील पर्यटकांचे विशेष आकर्षण असणारा हा धबधबा पाहण्यासाठी मोठी गर्दी होऊ लागली आहे. गेल्या वर्षी पावसाअभावी हा धबधबा कोरडाठाक होता. यामुळे येथे येणाऱ्या पर्यटकांचा मोठा हिरमोड झाला मोठा हिरमोड झाला होता. यंदा सुद्धा पावसाळा सुरू होऊन तब्बल दीड महिना लोटला गेला तरीही लांडोर बंगला धबधबा कोरड्या स्थितीत होता. मात्र आठवड्याभरापासून झालेल्या पावसाने व दोन दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसाने हा धबधबा ओसंडून वाहतोय. जिल्ह्यात बहुतेक ठिकाणी पावसाने दमदार हजेरी लावली आहे. मात्र लळिंग परिसरात अपेक्षित असा पाऊस झालेला नव्हता. परंतु दोन दिवसात बरसलेल्या पावसाने सर्व उणीव भरून काढली असून कुरण क्षेत्रातील हरण्या, तीन कोण्या, गारगोटी हे तलाव तसेच वनक्षेत्रात असलेली सर्वच लहान मोठी धरणं, बंधारे आदी पूर्ण क्षमतेने भरले आहेत. कुरण परिसरात सर्वत्र हिरवळ पसरलेली असून ही बाब देखील पर्यटकांना आकर्षित करीत आहे.
मी प्रॉपर धुळ्याचाच दरवर्षी इथे येतो. इथे वन विभागाकडनं पावती फाडली जाते एंट्रीची, परंतु इथे कुठल्याही प्रकारची सुरक्षा नाही आहे आणि कुठलीही व्यवस्था अशी नाही की क- पर्यटक आल्यानंतर त्यांना बसायला व्यवस्थित व्यवस्था नाही आहे. इथले जो पाय पातळी रस्ता आहे तोही सुरक्षित नाही आहे. ज्या ठिकाणी लोक धबधब्याखाली जात आहेत, ॲक्च्युली महाराष्ट्रात असे बरेच घटना होत आहेत की आपण पाहतो टी व्हीमध्ये की अं, पूर आला, वाहून गेले, ते आला, परंतु इथे एवढं पर्यटक जात आहेत, तिथे त्यांना अडवण्यासाठी किंवा रोखण्यासाठी कुठ कोणीही तिथे सुरक्षा गार्ड नाही आहे की त्यांना सांगण्यासाठी की इथे जाऊ नका असं. त्याच्यामुळे जर कधी जीवितहानी झाली याला जबाबदार कोण राहणार आहे? गव्हर्नमेंटने या गोष्टीवर लक्ष गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, एवढीच विनंती सरकारला, आणि हा पॉईंट डेव्हलप करायला पाहिजे.
लळिंग लळिंग शिवार हे जे आहे ना निसर्गरम्य वातावरण आहे. धबधबा बी खूप छान या दिवसांमध्ये, पावसाळी दिवसांमध्ये जास्त प्रमाणात धबधबा वाहत राहतो आणि पर्यटन पर्यटन स्थळ म्हणून खूप छान आणि सुंदर वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. आम्ही नेहमी दरवर्षी येत राहतो, फॅमिलीसह पण येतो, मित्रांसोबत पण येतो. एकदम चांगलं आणि वातावरण निसर्ग एकदम छान आहे. डेव्हलपमेंट फक्त इथं झाली पाहिजे. याचं कारण असं आहे की आता जे आपण बघतोय इतर ठिकाणी धबधब्यांच्या ठिकाणी किती जीवितहानी वगैरे होतात, तसं या ठिकाणी पण असं आहे की बिलकुल म्हणजे असं ओपन वातावरण आहे, कुठं असे कटाडे पॅक केलेले नाही किंवा काही नाही. जे जाणार येणारे लोक जे आहेत त्यांना कुठंतरी अडवण्यासाठी सुरक्षा रक्षक वगैरे हे सुरक्षा ही बऱ्या प्रमाणात पाहिजे. आता हे पावती फाडतायत, पावती वन विभागाकडून पावती फाडली जाते, त्या दृष्टिकोनातून जशी पावती फाडली जाते त्या दृष्टिकोनातून सुरक्षा पण त्या पद्धतीने झाली पाहिजे. ते जीवितहानी होणार नाही आणि सुरक्षा चांगली मिळेल, लोकांची संख्या वाढेल बघणाऱ्यांची, येणाऱ्या.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.